Janshakti News, जनतेसाठी, जनतेसोबत. जम्मू काश्मीर येथील पहलगाम येथे बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या संदर्भात सुरक्षेची जबाबदारी प्रामुख्याने केंद्र सरकार आणि गृह मंत्रालय यांच्यावर येते. जम्मू काश्मीरसारख्या संवेदनशील भागात सुरक्षा व्यवस्था मजबूत ठेवण्यासाठी प्राथमिक जबाबदारी केंद्र सरकारची आहे. गृह मंत्रालय अंतर्गत राष्ट्रीय सुरक्षा गार्ड एन एस जी, केंद्रीय राखीव पोलीस दल सी आर पी एफ आणि राष्ट्रीय तपास संस्था एन आय ए यांसारख्या यंत्रणा दहशतवादी कारवायांना आळा घालण्यासाठी कार्यरत असतात. तर स्थानिक पातळीवर जम्मू काश्मीर पोलीस आणि स्थानिक प्रशासन यांना संशयास्पद हालचालींवर लक्ष ठेवणे, गुप्तचर माहिती गोळा करणे आणि पर्यटकांच्या सुरक्षिततेसाठी योग्य उपाययोजना करणे अपेक्षित आहे. पहलगामसारख्या पर्यटनस्थळी सुरक्षा व्यवस्था कडक असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर भारतीय लष्कर आणि बी एस एफ यांना सीमेपलीकडून होणारी घुसखोरी रोखण्याची आणि सीमावर्ती भागात सुरक्षा सुनिश्चित करण्याची जबाबदारी आहे. मात्र घुसखोरी रोखण्यात अपयश आल्याचं दिसून येतं. रॉ आणि इंटेलिजन्स ब्युरो यासारख्या गुप्तचर यंत्रणांना दहशतवादी कारवाईंची पूर्वसूचना देणे आणि संभाव्य हल्ल्यांबाबत वेळीच माहिती पुरवणे अपेक्षित आहे. मात्र पहलगाम येथे झालेल्या अतिरेकी हल्ल्यामुळे गुप्तचर यंत्रणांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहेत. या हल्ल्यात सव्वीस ते अठ्ठावीस पर्यटकांचा मृत्यू झाला, ज्यामध्ये दहशतवाद्यांनी धार्मिक ओळख विचारून लक्ष्य केल्याचे समोर आले आहे. यामुळे आता सुरक्षा यंत्रणांच्या तयारीवर आणि संवेदनशील भागातील पर्यटकांच्या सुरक्षेच्या उपाययोजनांवर प्रश्न उपस्थित झाले आहेत. पाकिस्तान स्थित लष्कर ए तय्यबाशी संलग्न असलेल्या the resistance front T R F ने हल्ल्याची जबाबदारी घेतली आहे, ज्यामुळे आंतरराष्ट्रीय दहशतवाद आणि सीमापार कारवायांवर नियंत्रण ठेवण्याची जबाबदारीही केंद्र सरकार आणि गुप्तचर यंत्रणांवर येते. पहलगाम हल्ल्याच्या सुरक्षेची जबाबदारी हे केंद्र सरकार, गृह मंत्रालय, जम्मू काश्मीर पोलीस, लष्कर, गुप्तचर यंत्रणा आणि स्थानिक प्रशासन यांच्यावर संयुक्तपणे येते. मात्र या हल्ल्याने सुरक्षा यंत्रणांमधील समन्वयाचा अभाव आणि गुप्तचर माहितीच्या अपयशाचा मुद्दा पुन्हा एकदा अधोरेखित केला आहे.